स्वराज्य होती ही एक स्वातंत्र्याची प्रेरणा आणि ही स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण झाली तर ती कुणाकडं? राजमाता जिजाऊ, शहाजीराजे यांच्याकडून आलेला हा प्रचंड महत्त्वाचा वारसा आणि तो साक्षात उतरवला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. मात्र शिवाजी महाराजांना जर राज्य संस्थापक म्हणावयाचं तर शहाजीराजांना राज्य संकल्पक असं पद देण्यास हरकत नाही असं गो. स. सरदेसाई म्हणतात. शहाजीराजांकडून भोसले घराण्याची प्रतिष्ठा, जहागीर, लष्करी सामर्थ्य, शौर्य व धाडस इत्यादींचा वारसा शिवाजी महाराजांच्याकडे चालत आला होता, हे कोणासही मान्य करावे लागेल. आणि हा वारसा मराठी सत्तेच्या स्थापनेच्या कामी महाराजांना उपयुक्त ठरला आणि याबद्दलही कोणाचेही दुमत नाही. शहाजीराजांकडून शिवाजी महाराजांना कोणता वारसा मिळाला असं म्हटलं तर स्वराज्याची खूप मोठी प्रेरणा आणि स्वराज्य निर्माण करण्याविषयीची स्वातंत्र्य, स्वाभिमान, शौर्य इत्यादींची प्रेरणा ही शहाजीराजांच्याकडूनच मिळाली. शहाजीराजांनी आपला पराक्रम आदिलशाही दरबारात आणि त्याचबरोबर निजामशाहीच्या दरबारातही आपली सेवा देऊन करवला. विजापूरच्या आदिलशहानं तर त्यांना सरलष्कर हा कताब दिलेला होता आणि पातशाही कारभाराची मदार त्यांच्या शिरी टाकलेली होती. आदिलशहाकडूनच त्यांना पुणे सुपे परगण्याची जहागिरी बहाल करण्यात आलेली होती आणि आता आदिलशहाच्या वतीनं शहाजीराजे निजामशाही फौजांशी लढू लागले होते. त्यांनी एकदा मलक अंबरचाही पराभव केलेला होता. त्यातच काही काळ त्यांना मोघल दरबारामध्येही सेवा करण्याची संधी आली. आदिलशाही, निजामशाही यांच्यामधील असणारं राजकारण, या राजकारणाला कंटाळून ते मोगल बादशाहीकडे गेलेले होते. मात्र पुन्हा त्यांनी निजामशाहीची सेवा पकडली. निजामशाहीची सेवा पकडल्यानंतर निजामशाही वाचवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यासाठी आदिलशाहीच्या दरबारातील मुरार जगदेव आणि खवास खान या दोन सेनानींचा पाठिंबा त्यांनी मिळवला. कोकणातून निजामशाहीच्या वंशातील एक मुलगा शोधून काढून त्यास जुन्नरजवळच्या पेमगिरीच्या किल्ल्यावर नवा निजामशहा म्हणून घोषित केलं. एकूणच ते इतके मातब्बर सरदार झाले होते की निजामशाहीचे पुनर्जीवन करण्याचं त्यांनी खूप मोठं कार्य केलं. मात्र मोगलांच्या या सगळ्या वादळापुढं ही निजामशाही फार काळ टिकू शकली नाही. मात्र त्यानंतर मोगल बादशाहीच्या चाकरीत न जाता त्यांनी पुन्हा एकदा आदिलशाहीची रस्ता पकडला.
आदिलशहानं सुद्धा त्यांना 12,000ची मनसबदारी दिलेली होती, तर पुण्यासुप्याची जहागीर ही कायम राखली होती. कारण शहाजीराजांसारखा खटपटी व सामर्थ्यशाली सरदार महाराष्ट्रात मोघल आणि आदिलशाही यांच्या सीमेवर ठेवण्यापेक्षा त्यास कर्नाटकच्या दूर कामगिरीवर पाठवण्याचे आदिलशहानं ठरवलं आणि त्यातच शहाजीराजांना कर्नाटकातील कामगिरीवर पाठवलं. कर्नाटकात जाण्यापूर्वी शहाजीराजांनी आपल्या पुण्याच्या जहागिरीवर दादोजी कोंडदेव या अत्यंत विश्वासू व अनुभवी सेवकाची मुतालिक म्हणून कारभारी म्हणून नेमणूक केली आणि याच सुमारास जिजाबाई आणि शिवाजीराजे यांचे वास्तव्य खेड शिवापुरास होते. कर्नाटकात शहाजीराजांनी अत्यंत उत्तम अशी कामगिरी केलेली होती. असे होते हे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. असे होते स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले. यांचा जन्म 18 मार्च 1594 रोजी झालेला होता. आदिलशाहीमध्ये बंगळूरची जहागिरी मिळाल्यानंतर त्यांनी बंगळूरला स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र ते स्वराज्यासारखं नव्हतं. तरीही आदिलशहाच्या ताब्यामध्ये असताना आदिलशहाची ही जहागिरी त्यांनी एखाद्या स्वतंत्र सत्तेप्रमाणे चालवली. इथल्या अनेक नायकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये स्वाभिमानाची भावना निर्माण केली. शहाजीराजांना येथील प्रदेश फार आवडला. शहाजीराजे आणि त्यांचे थोरले चिरंजीव संभाजीराजे यांनी आपल्या मनातील स्वराज्य संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचे या ठिकाणी ठरवलं. परंतु यामध्ये खूप अडचणी होत्या. त्यामुळं शिवाजीराजांना जसं स्वतंत्र स्वराज्य निर्माण करता आलं तसं स्वतंत्र स्वराज्य यांना इथे निर्माण करता आलं नाही. तरीही मुळातच उत्तम प्रशासक व पराक्रमी योद्धे होते. त्यांनी दक्षिणेतील राजांवर विजय मिळवून दक्षिणेतील आदिलशाहीचा विस्तार केला. पण हे करताना त्या हरलेल्या राजांना शिक्षा किंवा देहदंड न करता त्यांना मांडलिक ठेवलं, जेणेकरून गरज पडेल तेव्हा हे राज्य त्यांच्या मदतीला आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी बरीच अनुकूल परिस्थिती शहाजीराजांनी निर्माण करून दिलेली होती आणि म्हणूनच योग्य ती वेळ पाहून महाराजांनी पुण्यात आपल्या जहागिरीवर स्वतंत्र कारभार चालू केला. त्यांच्याबरोबर शामराज रानशेखर, कृष्णपंत हनुमंते, रघुनाथ बल्लाळ, अत्रे, कान्होजी जेधे इत्यादी मातब्बर सरदारांना जय्यत तयारीनिशी शिवाजी महाराजांच्या समोर राज्यकारभारासाठी पाठवलं होतं. राज्यकारभारासाठीची आवश्यक राजमुद्राही असं म्हटलं जातं की शहाजीराजांनी शिवरायांना दिली होती. शिवाजी महाराजांच्या वाढत्या कारवायांना पायबंद घालण्यासाठी आणि शहाजीराजांची यांना फूस आहे असा संशयही काही काळ आदिलशहाला आलेला होता.
आणि त्यातच शहाजीराजांना अटकही झालेली होती. साखळदंडांनी बांधून भर विजापुरातून शहाजीराजांना दरबारात हजर करण्यात आलं. तो दिवस होता 25 जुलै इसवी सन 1648चा. हे कळताच शिवाजी महाराजांनी मुत्सद्दीपणानं राजकारण करत दिल्लीत मोगल बादशाला सुलतानाला एक पत्र पाठवलं. स्वतः आपण व आपले पिता शहाजीराजे हे दिल्लीपतीची चाकरी करू इच्छितात असेही त्यांना यामध्ये लिहिलं. या बदल्यात शहाजीराजांची विजापूरच्या कैदेतून मुक्तता व्हावी हीच एक अट घातली. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी शहाजीराजांच्या सुटकेसाठी दिल्लीच्या बादशहाला मधाची बोट लावली होती. हा प्रयत्न यशस्वी ठरला आणि शहाजीराजांची सुटका झाली, तीही सन्मानपूर्वक. शहाजीराजांचा कर्नाटकातील थाट हा अतिशय राजेशाही थाट होता. कर्नाटकातील अनेक नायकांचे वकील त्यांना भेटत असत आणि बऱ्याच वेळा राजकारणाची खलबतही तेथेच होत असत. त्यांनी बंगळूरला एक स्वतंत्र राज्यासारखं राज्य निर्माण केलं होतं. महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा दोन्ही ठिकाणी शहाजीराजांनी जहागिरी मिळवली होती. निजामशाहीची स्थापना करून मोगलांशी टक्कर देत असताना त्यांनी 40,000 सैन्य तयार केले होते. पुढे ते आपल्या निवडक सैन्यानिशी कर्नाटकात गेले आणि तेथेही त्यांनी सामर्थ्यशाली फौज उभा केली. त्यांच्या खाजगी घोडदळात 3,000 घोडेस्वार. गोव्याचा व्हॉइसरॉय असं लिहितो की शहाजीचं वार्षिक उत्पन्न 20,75,000 होऊन आहे. तेव्हा शिवाजीराजे म्हणजे कोणी सामान्य जहागीरदारांचं पुत्र नव्हते हे यावरून लक्षात येतं. शहाजीराजांना आणखी एक किताब बहाल केला जातो, तो म्हणजे बृहन महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचा महाराष्ट्र, म्हणजेच मराठी संस्कृतीचा महाराष्ट्राच्या बाहेर प्रसार व विकास. बंगळूर, कोलार, होसकोट, दोडबाळापूर, सिरा इत्यादी ठिकाणी शहाजीराजांच्या जहागिरीत मोडत होता. या प्रदेशांचा कारभार पाहण्यासाठी राजांनी ठिकठिकाणी अनेक मराठी अंमलदार नेमले होते. त्यांच्याबरोबर व नंतर शेकडो मराठी कुटुंबे कर्नाटकात गेली आणि तेथे स्थायिक झाली. त्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेर मराठी संस्कृती व भाषा यांचा प्रसार झाला. व्यंकोजी राजांच्या कारकिर्दीतही तंजावर हीच त्यांची राजधानी झाली. तेथे मराठी भाषा व साहित्य यांचा अभ्यास सुरू झाला. शहाजीराजांच्या नंतर शिवाजीराजांनी देखील कर्नाटक दिग्विजय करून मराठी संस्कृतीचा आणखी मोठ्या प्रमाणावर तेथे प्रसार घडवून आणला. असे होते हे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. काही इतिहासकारांच्या मते स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा शिवाजीराजांना शहाजीराजांकडूनच मिळाली होती. राजवाड्यांनी तसं स्पष्टच म्हणलेलं आहे, स्वराज्य स्थापनेचं सर्व श्रेय शिवाजीच्या पदरात पडले हे खरे, परंतु मूळ कल्पना व योजना शहाजींचीच असल्यामुळं शहाजींनाही या श्रेयाचा वाटेकरी करणं इतिहासास प्राप्त आहे.
एकूणच असे होते हे शहाजीराजे भोसले. त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी डॉक्टर Shubhangee Bhosale आपल्यासमोर हा छोटासा व्हिडिओ आणि त्यांच्याबद्दलची काही माहिती याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण एक उत्कृष्ट जहागीरदार, एक उत्कृष्ट कर्तबगार, कुशल शूरवीर योद्धा, भोसल्यांची प्रतिष्ठा व शौर्याची परंपरा इत्यादींचा वारसा चालवणारे असे होते हे शहाजीराजे भोसले. त्यांच्या कार्याला, त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा, त्यांच्या कार्यास कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.